सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी चोवीस तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य तीन छत्तीस सदतीस अडतीस.
रामानंदनगर येथील श्री विघ्नहर्ता गणेश मंदिराचा वर्धापन दिन उत्साहात साजरा. भगतसिंग सांस्कृतिक मंडळाचे तसेच रामानंद नगरीमधील भक्तांचे श्रद्धास्थान असणारे श्री विघ्नहर्ता गणेश मंदिराच्या वर्धापन दिनानिमित्त दरवर्षीप्रमाणे याही वर्षी महाप्रसादाचे आयोजन केले होते. यावेळी सकाळी मंदिरामध्ये पारंपरिक पद्धतीने होम घालून महापूजा करण्यात आली. तसेच सायंकाळी दोन हजार पाचशे ते तीन हजार लोकांचे महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. याचा समस्त पंचक्रोशीमधील लोकांनी लाभ घेतला. यावेळी मंदिराचे पुजारी विक्रम गोडसे तसेच कृष्णा मिठारी, वैभव चौगुले, रूपम महंत, संदीप वाघमारे, निशांत आवळेकर, अरुण सावंत, सिद्धेश जाधव, गणेश महंत, अक्षय चौगुले, सुनील माळी, अक्षय जाधव, विशाल सावंत, अनिकेत सावंत, सिद्धार्थ चौगुले, सुमित जाधव, सुमित कारंडे, अक्षय पवार, राहुल साळुंखे, संगाप्पा करोले, अभिजित लाड, अमित कारंडे, राहुल कौलगे, अभि जोगी, प्रतीक कोष्टी, ओम आवळेकर तसेच मंडळाच्या महिला सभासद उपस्थित होत्या.